मध्ये घुसले, कसं तरी कापून हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. उपचार चालू असताना हॉस्पिटलने सांगितलं पैसे द्यावं लागेल. कोणीतरी त्या बाईला सांगितलं, जावा त्या आमदार निवास मध्ये आडम मास्तर आहेत, त्यांना जाऊन ही घटना सांगा, सगळं होऊन जाईल. ती रडत माझ्याकडे येते. ताबडतोब विधानसभेत जातो, अध्यक्षाची परवानगी घेऊन हा प्रश्न उपस्थित करतो. दहा मिनिटं बोलल्यानंतर सरकारने ताबडतोबीनं ऑपरेशनचा खर्च, औषधोपचारचा खर्च हे सगळे सोडून दोन लाख रुपये त्यांच्या घरी पाठवायला भाग पाडायला लावलेला आडम मास्तर आहे, लक्षात ठेवा. जाते चुनके बंगले में बैठते, रात भर होटल में जाकर दंगा मस्ती करते और दिन को आकर पूछते राम कहाँ है, रहीम कहाँ है. मेहनत करना पड़ता है. लायब्ररीत बसून बारा बारा तास बसावं लागतं, बारा बारा एक एक वाजेपर्यंत. आज कल्याणकारी मंडळ.